नमस्कार सोलापूरकर मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा Solapur. मित्रांनो, Solapur जिल्ह्याच्या राजकारणात सध्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने मोठी रणधुमाळी पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीसाठी भारतीय जनता पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. भाजपाने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर करताना निष्ठा आणि राजकीय समीकरण याचा अनोखा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या स्वबळाच्या नाऱ्यात आयात केलेल्या नेत्यांचा मोठा प्रभाव असल्याने भाजपच्या अंतर्गत राजकारणात अनेक ठिकाणी नाराजीचे सूर उमटत आहेत. या सर्व राजकीय नाट्याचा सविस्तर आणि अचूक तपशील जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाजपाने जरी सर्व जागावर स्वतःचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असला तरी अनेक महत्त्वाच्या ठिकाणी त्यांना दुसऱ्या पक्षातून आयात केलेल्या नेत्यांना उमेदवारी द्यावी लागली आहे. Sangole येथे शेकापमधून भाजपमध्ये आलेल्या मारुती बनकर यांना, तर मंगळवेढ्यात राष्ट्रवादीचे नेते अजित जगताप यांच्या पत्नी सुप्रिया जगताप यांना उमेदवारी मिळाली आहे. या आयाती नेतृत्वामुळे स्थानिक निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असून भाजपची ही लढाई स्वबळाची आहे की आयाती नेत्यांच्या ताकदीवरची, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Pandharpur मध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेतला आहे. माजी नगराध्यक्षा साधना भोसले उमेदवारीसाठी इच्छुक असताना देखील त्यांचे पती नागेश भोसले यांनी यापूर्वी परिचारकांच्या विरोधात बंडखोरी केल्यामुळे परिचारकांनी त्यांना तिकीट नाकारले आहे. त्याऐवजी निष्ठावान कार्यकर्ते लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामल शिरसट यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे एका बाजूला निष्ठावंतांना न्याय आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी कार्ड खेळण्याचा दुहेरी उद्देश साधण्याचा प्रयत्न परिचारकांनी केला आहे. Akluj येथे भाजपने महत्त्वपूर्ण राजकीय निर्णय घेत मोहिते पाटील गटाला बाजूला ठेवले आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजपने स्वतंत्र पॅनेल उभे केले आहे. नगराध्यक्ष पदासाठी पूजा कोथमिरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे अकलूजमधील स्थानिक राजकारणात मोठा संघर्ष होण्याची चिन्हे आहेत. पुण्यामध्ये नुकतेच भाजपवासी झालेले कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांना उमेदवारी मिळाली आहे. सुनीता देवी यांचे सासरे गिरधरदास देवी हे तब्बल 27 वर्ष नगराध्यक्ष राहिले होते. या जुन्या राजकीय वारशाच्या आणि स्थानिक प्रभावाचा फायदा घेण्यासाठी भाजपने त्यांना तिकीट दिले आहे. मात्र या निर्णयामुळे विलास घुमरे यांच्या पत्नीसारख्या तर इच्छुक उमेदवारांना डावलले गेले आहे.
Akkalkot येथे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांना तिकीट देऊन भाजपने कुटुंबातील सदस्याला संधी दिली आहे. Solapur जिल्ह्यातील नगराध्यक्ष पदासाठी भाजपने जाहीर केलेल्या प्रमुख उमेदवारांची यादी. Pandharpur येथून श्यामल लक्ष्मण शिरसट, Sangole येथे मारुती बनकर, Akluj येथे पूजा कोथमिरे, Akkalkot येथे मिलन कल्याण शेट्टी, तर Mangalwedha येथे सुप्रिया जगताप, तर करमाळा सुनीता देवी, Barshi येथे तेजस्विनी प्रशांत कतले, मोहोळ येथे शीतल क्षीरसागर, मैदर्गी अंजलीताई बाजारमठ, दुधनी येथे अतुल मेळकुंडे, कुर्डुवाडी येथे माधवी नितीन गोरे, तर अनगर नगरपंचायत येथे प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील. भाजपने Solapur जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीत स्वबळाचा नारा दिला असला तरी उमेदवाराची यादी पाहता अनेक ठिकाणी पक्षाने प्रभावी स्थानिक नेतृत्वापुढे तडजोड केले असल्याचे स्पष्ट दिसत आहे. अनगर नगरपंचायतीमध्ये 17 जागा बिनविरोध झाल्या असल्या तरी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होणार असल्याने ही लढत प्रतिष्ठेची झाली आहे. एकूणच पाहता Solapur जिल्ह्यातील भाजपची ही उमेदवारी या निवडणुकीचा निकाल ठरवणारी ठरणार असून निष्ठावान विरुद्ध आयात हा वाद भाजपला निवडणुकीत किती अडचणीत आणतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला जिल्ह्यातील अशाच अचूक आणि सविस्तर राजकीय विश्लेषणाची माहिती मिळत राहावी यासाठी मुक्काम पोस्ट जिल्हा Solapur या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.